शासकीय माजी सैनिक पूर्णनियुक्त संघटनेचे मी आभार मानतो. जैसे अपने फौजी भाई में बोलता कि आप लोग बड़े भाई है, हम लोग छोटा भाई है, तो छोटे भाई आप लोग इज्जत तो हमेशा देते हो, तर आज सन्मानपूर्वक मला इथे बोलावलं आणि संधी दिली, त्याच्याबद्दल मी तुमचं आभार मानतो. मी इथे याच्यासाठी आलो की आपला भारतीय सेनेतून निवृत्त झालेला एक सैनिक ज्यांनी की सोळा वर्ष नोकरी केली, त्याचं नाव आहे डॉक्टर शिवाजी डोडे. कदाचित तुम्ही नाव ऐकलं असाल. तो शिवाजी डोडे होता फक्त, पण त्यानं असे काही कर्म केले की त्याला डॉक्टरेट भेटली आणि भारताच्या जनरलीने त्याला आर्मी हाऊसमध्ये दिल्लीला बोलावून त्याचा सत्कार केला. एका शिपायाचा सत्कार जेव्हा आर्मी भवनामध्ये होते तेव्हा काही ना काही गोष्ट असेल तेव्हा त्याचा सत्कार झाला असेल. तर Venkateshwara cooperative power and agro processing नावाची संस्था एक आदिवासी समाजाचा तरुण सोळा वर्ष नोकरी करून शिपायाच्या आपल्या घरी येतो, वीस सैनिकांना सोबत घेतो आणि ही संस्था त्यांनी स्थापन केली आणि वीस सैनिकांसोबत त्याची संख्या आता दीड लाखावर पोहोचलेली आहे. बारा राज्यांमध्ये काम चालू आहे आणि पाचशे अठ्ठावीस एकर जमीन नाशिक जिल्ह्यामध्ये भेटलेली आहे आणि सहाशे एकरचं प्रपोजल अमित शहा जे गृहमंत्री सहकार मंत्री आहे ते पंधरा दिवसा पहिले नाशिकला आले होते. पन्नास करोडच्या काजूच्या कारखान्याचं उद्घाटन केलं. महसूल मंत्री जे आपले महाराष्ट्राचे आहे त्यांनी त्यांना सांगितलं की ज्या प्रकारे पश्चिम महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी डेव्हलपमेंट झालेलं आहे तसंच डेव्हलपमेंट विदर्भात झालं पाहिजे, तर तुम्ही यांना काही जमीन वगैरे द्या. तर सहाशे एकरचं प्रपोजल आपण नागपूरला दिलं आहे आणि नागपूरला पण आपलं ते जागा आपल्याला भेटणार आहे. तर मी सर्वप्रथम आपल्याला ह्या संस्थेसोबत जोडल्या तो फायदा काय ते मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि या संस्थेचा मुख्य उद्देश, जो सैनिक बॉर्डरवरून येतो सन्मानाने, तो इथे येऊन त्यांनी फक्त बंदूक किंवा दंडा न पकडला पाहिजे, ह्या संस्थेच्या माध्यमातून त्याला रोजगार भेटला पाहिजे, हा पण त्याच्या मागे एक हेतू आहे. सर्वप्रथम तुम्हाला ह्या संस्थेत जोडल्यानंतर तेरा टक्के डिव्हिडंड भेटतो. डिव्हिडंड म्हणजे लाभांश. जेव्हा अमूल संस्था निर्माण झाली होती, तुम्ही ऐकले असेल, एक दूध विकते, आईस्क्रीम विकते, एक अमूल नावाची संस्था आहे, तर त्या संस्थेचा डिव्हिडंड हा सहा टक्के होता जेव्हा ही संस्था निर्माण झाली आणि आता त्या संस्थेचा डिव्हिडंड आहे साठ टक्के, म्हणजे दहा पट डिव्हिडंड वाढलेला आहे. तसंच ह्या संस्थेमध्ये सध्या तेरा टक्के डिव्हिडंड आहे. हा तुमचा पहिला फायदा. दुसरा फायदा, तुम्हाला आपल्या ह्या सैनिक संस्थेमध्ये काजूचा कारखाना आपण बेळगाव जिल्ह्यामध्ये कर्नाटकात टाकलेला आहे, तिथे ते आपले सैनिकच सर्व त्याला संचालित करतात. तो पन्नास करोडचा काजूचा कारखाना आहे. त्याच प्रकारचे आपल्याला वेगवेगळे उपक्रम ह्या विदर्भामध्ये चालू करायचे आहे. त्याची सुरुवात आता भंडाऱ्याला आपला राईस मिल चालू होत आहे, एथेनॉल जो पेट्रोलमध्ये आपण मिक्स करतो त्याचा प्रोजेक्ट चालू होत आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जसं सांगितलं की पहिला फायदा तुम्हाला की तेरा पर्सेंट डिव्हिडंड भेटतो. दुसरा फायदा तुम्हाला ड्राय फ्रुट्सवर ज्या काजू, बदाम, किसमिस हे दहा पर्सेंट डिस्काउंटनी नागपूरला आपली शॉप आहे राजीवनगर बस स्टॉपला. वर्धेतून जर आपण गेलो तर पहिले बुटी काय कोणत्या बुटीबोरी लागते ना, बुटीबोरी लागते, नंतर सोमलवाडा येते आणि नंतर राजीवनगरचा बस स्टॉप येते, तिथे आपली खाली शॉपी आहे आणि वरतं मोठं ऑफिस पण आहे.
बरोबर.
तिसरा फायदा, हा जो सभासद प्रमाणपत्र आपल्याला भेटते, गवळी साहेब त्याचे सभासद बनलेले आहे. मी मोघे साहेबांना पण रिक्वेस्ट केली होती, निकाडे साहेबांना पण रिक्वेस्ट केली. हा सर्व लोकांनी माझ्या विनंतीला मान दिला, कारण माझा उद्देश हा याच्यामध्ये पर्सनल स्वार्थ नसून ह्या माध्यमातून आपल्या वर्धा जिल्ह्यामध्ये पण त्याचे उपक्रम आले पाहिजे, हा माझा प्रामाणिक उद्देश आहे. आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त आपले सैनिक आहे, सोल्जर, शिपाई आहे, लान्स नायक आहे, नायक आहे, हवालदार आहे, नायब सुभेदार आहे, सुभेदार आहे, हे सर्व डायरेक्टर आहे आणि तेच लोक हे संचालन करत आहे संस्थेचं. अशा प्रकारे एक सभासद प्रमाणपत्र भेटते आपल्याला, शेअर प्रमाणपत्र भेटते. याचा फायदा हा आहे की जोपर्यंत ही पृथ्वी आहे आणि तुमचा वारसदार आहे तोपर्यंत याचे जे बेनिफिट्स आहे हे आपल्याला भेटत राहील. पाचवा फायदा, याचे जे ट्रान्सफर आपण हे जे शेअर प्रमाणपत्र आहे तुम्ही कोणाला करू शकता, कोणाला विकू शकता किंवा तुम्हाला वाटलं बा नाही पडत मला तर तुम्ही वापस पण घेऊ शकता. हा एक शेअर हजार रुपयाचा असतो, शंभर रुपयाची मेंबरशिप असते. तुम्हाला वाटलं नाही बा मला पटत नाही, तुम्ही वापस पण घेऊ शकता. हजार रुपये दिल्यानंतर हेच हजार रुपये संस्था तुम्हाला वापस देते शेअरच्या प्रमाणपत्राच्या रूपामध्ये आणि शंभर रुपये फक्त संस्था तुमच्या पासून घेते. याच्या व्यतिरिक्त जर भविष्यात कधी काही कार्यक्रम असला नाशिक जिल्ह्यामध्ये जिथे पूर्ण प्रयोग चालतात, जसं शेणापासून आपण पेंट बनवतो, मधुमक्खी पालन आहे, अगरबत्तीचा प्रोजेक्ट आहे, व्यंकटेश्वर नावाची ती ॲमेझॉनवर उपलब्ध आहे, हे सर्व प्रोजेक्ट आपले तिथं चालतात. तर तुम्ही तिथे पण व्हिजिट भविष्यामध्ये असतं तर मी आतापर्यंत तीन साडेतीन हजार लोकांना तिथे घेऊन गेलेलो आहे, लोकांनी ते प्रोजेक्ट पाहिलेले आहे. हा पण तुम्हाला फायदा आहे. असे वेगवेगळे फायदे आहे. हे फक्त सभासद बनण्याचे मी तुम्हाला फायदे सांगितले, पण.